नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. यंदा अतिवृष्टीच्या थैमानामुळे शेतातल्या मातीचे थर वाहून गेलेत. त्यामुळे लगेच पेरणी करण्यासारखी जमीन उरलेली नाहीये. नैसर्गिकरित्या मातीचा 1 सेंटीमीटर जाडीचा थर तयार होण्यासाठी 800 ते 1000 वर्ष लागतात. त्यामुळे दुसऱ्या ठिकाणावरून माती आणून शेतात टाकण्याशिवाय सध्या दुसरा उपाय नाहीये. परंतु ही माती आणताना मातीचा प्रकार, मातीचा पोत कसा असावा, त्यासोबतच मातीची भर कशा प्रकारे घालावी हे सगळं आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात या मातीचे स्रोत नेमके कोणकोणते असतात. पहिलं आहे नदीकाठची माती म्हणजेच गाळाची माती. ही माती हलकी, ओलावा धरून ठेवणारी आणि सेंद्रिय घटकांनी भरपूर असते. ही माती भाजीपाला, फळभाज्या आणि डाळीच्या पिकांसाठी उपयुक्त असते. दुसरी आहे तलाव किंवा नाल्याच्या गाळातील माती. ही माती सुद्धा शेतात भर घालण्यासाठी उपयुक्त असते. या मातीमध्ये सेंद्रिय पदार्थ आणि सूक्ष्म पोषक द्रव्य भरपूर असतात. मात्र ही माती आणताना तिच्यामध्ये प्लास्टिक, धातू किंवा रासायनिक कचरा नसावा याची काळजी घ्यावी. तिसरा स्रोत आहे तुमच्या शेताच्या शेजारील उंच भागातील माती. थोड्या प्रमाणात आणल्यास ती चांगला पोत आणि पोषणद्रव्य देते. तसंच वड, पिंपळ, उंबर या झाडांच्या खालची माती सुद्धा वापरता येऊ शकते. त्यामध्ये सूक्ष्म जीवजंतूंचं व अन्नद्रव्यांचं प्रमाण अधिक असतं. चौथं आहे धरण, शेततळं, पाणथळ जागा या ठिकाणी साचलेली माती चांगली सुपीक असते. ही माती शेतीसाठी उत्कृष्ट असते कारण ती ओलावा धरून ठेवते आणि जमीन सुद्धा सैल ठेवते. पाचवं आहे प्रेसमड. प्रेसमड हा साखर कारखान्यातूनच बाहेर पडणारा एक पदार्थ आहे. हा वजनानं हलका आणि मऊ असतो, तसंच त्यामध्ये चोथा सुद्धा असतो. गडद, काळसर, भुरक्या रंगाचा हा पदार्थ असून यामध्ये प्रथिने, मेण, चुना, गंधक, सुक्रोज आणि बगॅसचे धागे, क्षार आणि मातीच्या कणांचा समावेश असतो. त्यामुळे मातीच्या सुपीकतेसाठी प्रेसमडचा वापर करता येतो. आता मातीचे स्रोत तर पाहिलं, परंतु शेतीसाठी मातीची निवड करताना मातीचा पोत, रंग, सेंद्रिय घटकांचे प्रमाण महत्त्वाचं ठरतं. पिकासाठी मातीचा पोत हा मध्यम ते भारी असावा, म्हणजेच गाळ मिश्र चिकण माती शेतीसाठी सर्वोत्तम मानली जाते. फार हलकी किंवा वाळू गोटे असलेली माती पिकासाठी टाळावी. तसंच मातीचा रंग हा काळसर किंवा गडद तपकिरी असावा, कारण या रंगाची माती सेंद्रिय पदार्थांनी समृद्ध असते. फिकट किंवा पांढुरकी मातीमध्ये पोषक द्रव्य कमी असतात. मातीमध्ये सेंद्रिय घटकांचं प्रमाणही तितकंच महत्त्वाचं असतं. माती आणल्यानंतर तिच्यामध्ये शेणखत, कंपोस्ट किंवा गांडूळ खत मिसळावं, जेणेकरून तिची सुपीकता आणि सूक्ष्म जीवजंतूंचा संचार वाढेल. शेवटचं आहे मातीची तपासणी. मातीमध्ये प्लास्टिक, रासायनिक अवशेष किंवा विटांचे तुकडे नसावेत. तसंच माती आणण्यापूर्वी शक्य असल्यास तिच्यातील पोषक द्रव्ये आणि सामू तपासणी नक्की करावी. परीक्षणासाठी जवळच्या कृषी प्रयोगशाळेत चाचणी करून घ्यावी. माती परीक्षण कसं करावं यासाठी तुम्ही आमचा आधीचा व्हिडिओ नक्की पहा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पाहूयात मातीचे थर कशा प्रकारे असतात आणि सध्या त्यासाठी उपाय कशा प्रकारे करावे ते.
माती आणण्यापूर्वी शेतातील मातीची कोणत्या थरापर्यंत जमिनीची धूप झाली आहे हे तपासावं. मातीच्या केवळ वरच्या सेंद्रिय थराची धूप झाली असेल तर गाळाच्या मातीची भर दिली तरी ती माती पिकासाठी योग्य होते, कारण सेंद्रिय थरामध्ये वनस्पती आणि प्राण्यांचे कुजलेले अवशेष असतात, त्यामुळे माती सुपीक बनते. यासाठी गाळाच्या मातीचा वापर करावा. सेंद्रिय थराच्या खालोखाल टॉप सॉइलचा थर म्हणजेच वरची माती असते. या थरामध्ये माती आणि ढेकळं असतात. हा थर सेंद्रिय पदार्थांनी समृद्ध असतो, जो वनस्पतींच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या थरामध्ये सूक्ष्मजीव आणि गांडूळ मोठ्या प्रमाणात आढळतात. पावसामुळे हा थर जर वाहून गेला असेल तर उंच भागातील दुसऱ्यांच्या शेतातल्या मातीची भर देता येते. यासोबतच वड, पिंपळ किंवा उंबर या झाडांखालची माती सुद्धा पिकासाठी वापरावी असा सल्ला तज्ज्ञांनी दिलेला आहे. यासोबत साखर कारखान्यातून बाहेर पडणारा प्रेसवड हा पदार्थ सुद्धा मातीमध्ये भर देण्यासाठी उपयोगी पडतो. टॉप सॉइलच्या खाली उपमृदा असते. या थरामध्ये खडकांचे तुकडे आणि मातीचे कण असतात. पुरामुळे जर उपमृदेचा थर वाहून गेला असेल आणि शेतात फक्त दगडगोटे उरलेले असतील तर थेट गाळाची माती न टाकता त्यावर आधी मुरमाचा थर द्यावा आणि नंतर प्रेसमड झाडाखालील किंवा दुसऱ्यांच्या शेतातील मातीची भर देऊन मातीचे थर तयार करावे आणि यानंतर सर्वात वर गाळाच्या मातीचा थर भरावा. खरडून गेलेल्या शेतात माती भरल्यानंतर काय करावं तेही जाणून घेऊयात. मातीची भर दिल्यानंतर 1-2 महिन्यांपर्यंत ओलावा टिकून ठेवावा, जेणेकरून ती बसून स्थिर होईल. शेतामध्ये शेणखत किंवा कंपोस्ट खत मिसळून हलकी मशागत करून घ्यावी, जेणेकरून माती पेरणीसाठी योग्य होते. आणि मातीचा पोत सुधारण्यासाठी हरभरा, मूग, उडीद यांसारखी हरित पिकं घ्यावी, जेणेकरून मातीमधील सेंद्रिय कर्बचं प्रमाण वाढतं. पिकासाठी योग्य असलेल्या जमिनीचे गुणधर्म काय असतात हे थोडक्यात पाहूयात. या जमिनीचा सामू 6.50 ते 7.50 दरम्यान असावा. क्षारांचं प्रमाण मर्यादेपेक्षा जास्त नसावं. सेंद्रिय कर्ब 1% जास्त असावा. पाण्याचा निचरा होणारी जमीन असावी आणि जमिनीमध्ये भरपूर जीवाणू, गांडूळ असावेत. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.